इचलकरंजी शहरासाठी मजरेवाडी, तालुका शिरोळ येथून कृष्णा नदीतून उपसा करून इचलकरंजीस पिण्यासाठी पाणी पुरवठा केला जातो. त्यासाठीच मुख्य जलवाहिनी शिरढोण टाकवाडी या गावातून इचलकरंजी फिल्टर हाऊसपर्यंत आणली आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या जलवाहिनीला काही गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटकांकडून विरोध केला आहे. त्याच कारणातून मजरेवाडी जॅकवेलसाठीचा वीज पुरवठा वारंवार तोडला जात आहे. अशा प्रकारामुळे योजना केंद्रातील वीज खंडित होत असल्यामुळे पाण्याचे बॅक प्रेशरमुळे जलवाहिनीला सतत गळती लागत आहे. इचलकरंजी शहरातील पाणी पुरवठा वारंवार खंडित होत आहे. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागून नाहक त्रास सोसावा लागत आहे. जलवाहिनीची गळती, विजेच्या तारांची वारंवार दुरुस्ती यामुळे पाणी पुरवठ्याच्या खर्चात प्रचंड प्रमाणात वाढ होऊन इचलकरंजी महानगरपालिकेचे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे मजरेवाडी येथून आणलेल्या जलवाहिनीचे विजेच्या तारांचे नुकसान करणाऱ्या खोडसाळपणे वारंवार वीज पुरवठा खंडित करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटकांचा शोधून घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असे आमदार आवाडे यांनी म्हटले आहे. या पत्राच्या प्रती पोलीस उपअधीक्षक, महानगरपालिका आयुक्त व कुरुंदवाड पोलीस ठाणे यांनाही देण्यात आल्या आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.